नवरात्र उत्सव म्हटल्यावर काय आठवतं? नऊ रंगाच्या साड्या, चप्पल न वापरणारे लोक, गादीवर झोपायचं नाही, अंगात येणाऱ्या बायका, निरंकार उपवास करणारी आणि आता ज्याला उत्सवाच्या ऐवजी इव्हेंटचं रूप प्राप्त झालेलं आहे तो गरबा. पण नवरात्र म्हणजे फक्त एवढंच नाही, तो स्त्री शक्तीचा जागर आहे. स्त्री ही जगतजननी आहे, ती निर्माती आहे, ही भावना जोपासणारा नवरात्र हा उत्सव आहे. काय आहेत याचे ऐतिहासिक संदर्भ आणि नवरात्रीचा खरा इतिहास जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनेल Maharashtra Katta. जगातला सर्वात शक्तिशाली देश अमेरिका. 200 वर्षात इथे एकही महिला राष्ट्राध्यक्ष झाली नाही. हे सर्वात मोठं उदाहरण आहे आत्ताचं जग हे पुरुष सत्ताक असण्याचं. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने हे सांगणं गरजेचं का आहे? कारण हा उत्सव जो भारतीय प्राचीन परंपरेतून आला आहे तो प्रतिनिधित्व करतो. तो प्रकर्षाने सांगतो की हा समाज एकेकाळी स्त्री सत्ताक होता, म्हणजेच राज्यकर्त्या स्त्रिया होत्या. देशावर संकट आलं तर लढणारी देवी ही स्त्री होती. महिषासुराचा वध करणारी ती होती. ती फक्त शोषित नव्हती. याच वारशामुळे इथं झाशीच्या राणीला, अहिल्यादेवी होळकरांना, राजमाता जिजाऊंना, सावित्रीबाई फुलेंना, इंदिरा गांधींनाही राज्यकर्ती म्हणून लोकांनी स्वीकारलं, कारण ते आपल्या परंपरेतून येतं. भारतीय परंपरेचं हे वैशिष्ट्य आहे की जगातल्या इतर सर्व धर्मात आपल्याला देव म्हणून शक्यतो पुरुषांचीच कल्पना केल्याचं किंवा त्याला मान्यता असल्याचं पाहायला मिळतं. पण इथे मात्र स्त्रीला देवीचा दर्जा दिला गेला. अर्थात त्यामुळे भारतीय स्त्रियांना दुय्यम वागणूक दिली जात नाही. राजकारणात, अर्थकारणात, संरक्षण क्षेत्रात त्या खूप आघाडीवर आहेत असं नाही. आणि म्हणूनच नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने स्त्री ही जगतजननी आहे, ती निर्माती आहे याची आठवण करून देणं, त्याचं चिंतन करणं, पुन्हा इतिहासात डोकावणं आणि या उत्सवावर चढलेला मळप दूर करून तिला तिच्या अस्तित्वाची, शक्तीची जाणीव करून देणं गरजेचं आहे. फक्त भारतीय नाही तर संपूर्ण मानवजातीचा इतिहास शोधला तर लक्षात येईल, सर्वात महत्त्वाचा शोध हा शेतीचा होता. त्याआधी तो भटकंती करत होता. स्त्रिया गर्भवती असताना भटकंती करू शकत नव्हत्या, म्हणून त्या एका ठिकाणी स्थिरावल्या आणि त्यातूनच शेतीचा शोध लागला. स्त्रियांच्या ध्यानात आलं की खाल्लेल्या फळाच्या बिया नदीकाठच्या गाळपेराच्या जमिनीत पडल्या की नवं झाड उगवतं. मग त्यांनी काठी हातात घेतली, तिला पुढील भागात टोकदार बनवलं, तिच्या सहाय्याने गाळपेराच्या जमिनीत छिद्र केलं आणि बी पेरलं. स्त्रिया पेरत्या झाल्या. हाच ठरला शेतीचा शोध.
जेव्हा नवरात्रीत घटस्थापना होते, तिथं बिया पेरल्या जातात, त्याला वाढवलं जातं, ती घटस्थापना स्त्रीच्या हातूनच करायची ही परंपरा आहे. स्त्रीने लावलेल्या शेतीच्या शोधाचं हे प्रतिकात्मक रूप आहे. स्त्रिया कधी नवरात्र उत्सवात भाजलेलं अन्न खात नाहीत, कधी तवा चुलीवर ठेवत नाहीत, कधी तळलेलं खायचं नाही. यामागे त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असणाऱ्या त्या शेतीच्या जननी असल्याच्याच जाणीव असल्याचं मत प्राध्यापक प्रतिमा परदेशी यांचं आहे. त्या स्त्रीवादाच्या अभ्यासक आहेत. स्त्री ही शेतीची जननी आहे. शिवाय सृजनाचं, नवनिर्मितीचं काम फक्त तीच करू शकते. याच धारणेतून पुरुषही आदिशक्तीपुढे नतमस्तक होतात. मग आता विचार करा, ज्या शेतीचा शोध स्त्रीने लावला, ज्या जनतेच्या रक्षणासाठी स्त्री अवतरली, जगदंबेने महिषासुराचा वध केला, ती आता शेतकरी म्हणून तुम्हाला दिसते का? ती दिसते शेतमजूर म्हणून. पण शेतकरी म्हटल्यावर आपल्याला कोण आठवतं? ती आपल्याला सैनिक म्हणून, सेनानायक म्हणून या जगात किती दिसते. आणि म्हणूनच तिला तिच्या अस्तित्वाची, गुणवत्तेची जाणीव करून देणारा हा नवरात्र उत्सव आहे. गावात गोंधळी संबळवादनासह देवीची स्तुती करताना कवणं म्हणतात. देवीचा गुणगौरव आणि तिच्या एखाद्या गडावर येण्याची शौर्याची गाथाच गोंधळी गाताना दिसतात. दुर्गा, भवानी, तुळजा, काळूबाई, येडेश्वरी, जोगेश्वरी, सप्तशृंगी, अंबाबाई, रेणुका, म्हाळसा घटस्थापनेत नवरात्रीत त्यांचाच जागर केला जातो. त्यातूनच लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, उदे गांबे उदे यासारखी आराधी गीतं जन्माला आलेली दिसतात. देवीच्या शक्तीची मोठ्या श्रद्धेने प्रशंसा तिचे भक्त करतात. मात्र अजूनही स्त्रियांवरील घरगुती हिंसाचाराच्या घटना काही थांबता थांबत नाही. तिने काय घालावं, कुणाशी बोलावं, काय काम करावं यावर बंधनं घातली जातात. ती सरपंच होते पण गाव सांभाळत नाही. ती पोलीसही बनली पण बलात्कारासारख्या घटना अजूनही थांबत नाही. अशात नवरात्रोत्सव म्हणजे फक्त इव्हेंट न राहता तो खरा स्त्री शक्तीचा जागर करणारा उत्सव व्हायला हवा, ज्याच्या इतिहासातून लढ्याची, आत्मसन्मानाने जगण्याची नवी उमेद मिळू शकते, आपलं भणंग वर्तमान बदलण्यासाठीची सिद्धता येऊ शकते. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा. आणि आम्ही मांडलेले हे ऐतिहासिक संदर्भ तुम्हाला आवडले असतील तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Maharashtra कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.